काल बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद एकसष्ट गटाचे तर पंचायत समिती एकशे बावीस गणाचे आरक्षण जाहीर झालेले आहेत. तर त्यातील माजल एकूण किती गट आहेत, एकूण पंचायत समिती गण किती आहेत आणि कशा पद्धतीने आरक्षण जाहीर झालेलं आहे ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. तर नमस्कार मंडळी, माजलगाव एकूण सहा जिल्हा परिषद गट आहेत. या सहा जिल्हा परिषद गटामध्ये कशा पद्धतीने आरक्षण सुटलेलं आहे तर एक नंबरचा गट येत आहे तो म्हणजे केसापुरी कॅम्प गट येत आहे. जिल्हा परिषदचा हा गट असून हा जो गट आहे तो अनुसूचित जातीसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा दुसरा गट येत आहे तो म्हणजे गंगा बसला. गंगा मसला जो गट आहे तो ओबीसी साठी राखीव असल्याचं आपल्याला काल पाहण्यास मिळालेलं आहे. तर त्यानंतर तिसरा गट येत आहे तो म्हणजे टाकरवन. टाकरवन जिल्हा परिषद गट आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी सुटला असल्याचं काल आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतरचा चौथा गट येत आहे तो म्हणजे तालखेड. तालखेड जो गट आहे तो अनुसूचित जातीसाठी देखील सुटलेला आहे. तर त्यानंतरचा पाचवा गट येत आहे तो म्हणजे पात्रूड. पात्रूड जो गट आहे तो देखील सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. आणि त्यानंतरचा शेवटचा गट जो आहे तो तो आहे दिंद्रुड. दिंद्रुड जो गट आहे तो देखील सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेला आहे. माजलगाव तालुक्यातील हे सहा जिल्हा परिषदचे गट आहेत आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी काल आरक्षण सुटलेलं आहे. तर त्यानंतर जर पाहिलं तर पंचायत समितीचे जे गण आहेत ते बारा गण आहेत. त्या ठिकाणी देखील कशा पद्धतीने आरक्षण सुटलेलं आहे तर एक नंबरचा पंचायत समिती गण येत आहे तो म्हणजे सादुळा. सादुळा जो गण आहे तो ओपन महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा दुसरा गण येत आहे तो म्हणजे केसापुरी गण पंचायत समितीचा. त्या ठिकाणी अनुसूचित जाती महिलेसाठी देखील त्या ठिकाणी काल आरक्षण जाहीर झालेलं आहे. तर त्यानंतरचा तिसरा गण येत आहे तो म्हणजे गंगा मसला. गंगा मसला ह्या ठिकाणी देखील सर्वसाधारण महिलेसाठी पंचायत समिती गण सुटलेला आहे. तर त्यानंतरचा चौथा गण येत आहे तो म्हणजे आनंदगाव. आनंदगाव गण जो आहे तो ओबीसी महिलेसाठी देखील सुटलेला आहे. तर त्यानंतरचा पाचवा गण येत आहे तो म्हणजे किट्टी आडगाव. किट्टी आडगाव जो गण आहे तो ओपनसाठी सुटलेला आहे, म्हणजे सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे सहावा पंचायत समिती गण टाकरवन. टाकरवन पंचायत समिती जो गण आहे तो सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा सातवा गण येत आहे तो म्हणजे तालखेड. तालखेड गणामध्ये देखील सर्वसाधारण साठीच हा गण देखील राखीव असल्याचं आपल्याला काल सुटलेल्या आरक्षणामध्ये पाहण्यास मिळालेला आहे. त्यानंतर आठवा गण येत आहे तो म्हणजे सावरगाव. सावरगाव जो गण आहे तो देखील अनुसूचित जाती साठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा जो गण येत आहे तो म्हणजे पात्रूड. पात्रूड जो आहे तो देखील सर्वसाधारणसाठीच सुटलेला आहे. तर त्यानंतर दहावा गण येत आहे तो म्हणजे मोगरा. मोगरा गण जो आहे तो ओबीसी महिलेसाठी काल सुटलेला आहे. तर त्यानंतरचा अकरावा जो गण आहे तो नित्रूड. नित्रूड जो गण आहे तो ओबीसी साठी सुटलेला आहे. आणि बारावा जो गण आहे तो दिंद्रुड. दिंद्रुड जो गण आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी देखील काल सुटलेला आहे. माजलगाव मतदारसंघामध्ये असे एकूण सहा जिल्हा परिषद गट आहेत, तर पंचायत समितीचे बारा गण आहेत. अशा पद्धतीने आरक्षण सुटलेलं आहे. हे जरी आरक्षण सुटलं असलं तरी मात्र आता पक्षाकडून कशा पद्धतीने कुणाला तिकीट दिलं जातंय याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. इतकंच नाही तर गुडघ्याला अनेकांनी बाशिंग बांधलेला असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून सध्या त्यांनी हे आरक्षण जाहीर झाल्यापासून गाठी भेटी घेण्याबरोबरच सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण कुठल्या गटातून कुठल्या गणातून उभा राहणार आहेत हे देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून आता समोर येत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव जिल्हा परिषद गट आणि गण जे आहेत त्यांचं आरक्षण अशा पद्धतीने सुटलेलं आहे. बीड जिल्ह्यातील संपूर्ण मतदारसंघ जे आहेत, अकरा तालुके जे आहेत त्या कशा पद्धतीने गट आणि गणाचे आरक्षण सुटलेलं आहे याविषयीची जर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.